बाहेर गेले, हे निसवले, हे आता ऐकायला तयार. हे कशामुळं? हे बाळकडू चांगलं पाजल्या गेलं नाही, हे योग्य संस्कार नसल्यामुळे हे सगळं घडत गेलेलं आहे. हे सगळं कशामुळे घडत गेलं? हे संस्कार चांगले नाही. हे संस्कार चांगले लागते त्याला. संस्कारात बीज उच्यते, संस्कार हीनता कामी येत नाही. कशावरून विषय चालला? गेले विसरून. कशावरून चाललंय? अरे काय आदर्श घराणं आहे. मी विचारलं त्यांना, भाऊ तुम्हाला माझ्या देखतच मारलं. म्हणजे महाराज तुमच्या देखत मारून टाकलं असतं तरी बापाचे उपकार आहेत, उपकार आहेत. हे त्या ग्रस्ताचे उपकार आहेत, कारण त्याच्या मारण्यात माझं कल्याण आहे. माझं चुकलं म्हणून त्यानं मारलं. मला नाही मारलं, माझ्या चुकीला मारलं. मला नाही मारलं, माझ्या खोटारडेपणाला. हे त्याचे उद्गार येतो. असे माणसे शोधूनही सापडणं अवघड आहे. अहो मायबापाला रोजच कमाई केलेली त्यांच्या पुढे देणं आणि पुन्हा लागलेलं घेणं हे तर सोडूनच द्या, पण मायबापाजवळ असलेलं त्यांच्या डोक्यात दगड घालून आईला मारलेले पेपर उघडून पाहा पाहा वाटत नाही पेपर. बापाला मारलं, भावानं भावाला चाललो कुणीकडे? ही काही नीती आहे काही? हे काही माणसासारखं जीवन जगणं आहे का? अरे पशु सुद्धा नीतीनं वागत आहेत. शेळी बांधलेली असली आणि किती मस्ताडलेला हत्ती चालला तर वाईट नजरेनं तिच्याकडे पाहत नाही. आणि पेपर पाहिलं तर आई कळलं, बहीण चाललो कुणीकडे रे? हे कशा करता ऐकायचं? ही काय मजा आहे का आपली? सात दिवस सप्ताह करता, भंडारा करता, लय लोक जमले. अरे हे सगळ्यांना खरं काय ते कळून घेण्याकरता आहे, थोडंफार अंमलात आणण्याकरता आहे. थोडंफार का होईना काहीतरी याचा विनियोग. हे हास्य नाही, मजाक नाही, थट्टा नाही, काही नाही. हे कशा करताय? हे त्याच्या करताय. हनुमंतानं साष्टांग नमस्कार केलेला आहे. रामरायानं सांगितलं, बा हनुमंता कशी आहे सीता? सुखरूप आहे. आता सेतू वरून सगळे जाणार आहेत, पण कसे चाललेले आहेत? भूपकार करीत चालले आहेत. श्रीराम जय राम.
जय राम जय जय राम,
श्री राम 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 जय राम जय जय राम.
उपकार करीत चालले, प्रभूचा गजर करीत चाललेले आहेत, लंकेत आलेले आहेत. रावणाला सांगण्यात आले, निरोप देण्यात की रामचंद्र प्रभू आलेले आहेत. हे राजाधिराज रावणा युद्धाला तयार हो. त्याला सावध केलं. पुढचा जो अवतार आहे कृष्ण अवतार, इथं कंसाला सावध नाही केलं, धरली झिपोटीन खालीच पाडलं, एका बॉक्सिंग मध्येच लंब केलं. इथं तसं नाही, राम अवतार आहे, मर्यादा आहे. सगळ्या काय मर्यादा आहे, सगळ्याच मर्यादा पळीत गेले राम. नुसतं एक माय बोलली आणि पितृवचन पाळण्याकरता कुठे निघाले? आपण निघू गो, सगळं सोडून निघू का? एक मनात विचार करा आपल्या. तुम्ही निघताल गोष्ट वेगळी, पण असे सापडतील का असे? हा सावत्र आईच्या बोलण्यावरून बाप वनवासात पाठवतो, जाईल का एखादा मुलगा? सरळ अवतार आहे हा. कोणता? म्हणून रामाचं आचरण आहे आणि कृष्णाचं आचरण नाही करायचं. कृष्णाची फक्त लीला लक्षात घ्यायची. आदर्श रामाचा आहे आपल्या पुढं. कोणाचा?
राम
रामाचा. फार सरळ आणि अक्षरही सोपं आहे. राम कोणालाही म्हणता येतं, ते जोड अक्षर आहे. कृष्ण, काही कृष्णनी म्हणतात किसन, कृष्णा. हो हो, हे ते सरळ नाही, ते वक्रच काम आहे, ते राजकारणी पक्का. म्हणून ज्याला खरं राजकारण करायचं असेल अशा मंत्र्या संत्र्यांना आमचं आव्हान आहे, त्यांना कृष्ण भक्त व्हाव, कृष्ण भक्त व्हाव. त्यांना शकुनीचा भक्त होत जाऊ नाही. शकुनीचा भक्त झाले तर का कौरव सगळे मातीत गेले महाराज. कृष्णाचा भक्त व्हाव. आम्ही कृष्णाजीचे गडी. आम्ही कोणाचे गडी आहेत?
कृष्ण.
आम्ही कोणाचे भक्त आहोत? कृष्ण भक्त व्हावं म्हणजे त्यांना देव भक्त व्हावा, कृष्ण होता. राम सरळ आहे, जा रावणाला सांगा. आणि पुन्हा म्हणतात का रावणाला असाही निरोप द्या, तुला जर वेळ नसेल तर दोन चार दिवस युद्ध थांबू. किती सरळ आहे, किती सरळता आहे. पण रावण तो कशाचा ऐकतो? त्यानं आपले सैन्य पाठवायला सुरुवात केली. इंद्रजितालाही पाठवलं. लक्ष्मणाला शक्ती लागली. त्यावेळेस हनुमंतानं द्रोणागिरी आणली. आपल्याला हा हे जो हे आहे राहिलेला भाग, हा उद्या सगळा संपवायचा आहे. उद्या म्हणजे याची सांगत आहे. तर शक्ती लागल्याबरोबर द्रोणागिरी आणली. त्याच्यात एक वनस्पती त्या धन्वंतरीलाच माहीत होती ती, त्यानं काढली आणि तोंडात टाकल्याबरोबर तो, आज बरेचसे लोक त्याचा शोध घ्यायला चालले आहेत काही काही लोक, पण अजून काही सापडली नाही. बऱ्याच वनवस वनस्पत्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत. बऱ्याचशा अशा वनस्पती आहे की बाकी व्यवहारातलं कोणतं औषध घेऊन ताप जात नाही, पण ती नाय नावाची एक औषध आहे, ती मला फार अनुकूल वाटते. कडू जहर आहे, मी तिला तर असं म्हणत असतो, नाय सक्की माय. आमचा कसाही जरी आवाज बसला काही असलं तरी ती नाय पितो मी, गट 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 पितो. हे मला म्हणते तुम्ही कसं काय पिता, मी त्याला अभ्यास लागतो. हो हो, ते गटगट ते चांगलं आहे, आता लागतं कडू, पण परिणामी कसं आहे ते गोड आहे. अशा बऱ्याचशा वनस्पत्या लुप्त झालेल्या आहेत, आपल्याला माहिती नाही. उद्ध्वस्त होत चालले जंगल, आता डोंगरही सुद्धा राहायला तयार नाही. जेसीबीनं सगळे डोंगर पुन्हा करता येतील का असे डोंगर? काय सृष्टी सौंदर्य आमचं, काय समुद्र आहे, हे आमचं देशाचं भाग्य आहे. समुद्र वसने देवी पर्वत स्तन मंडले. हो, आमच्या देशाचं काय आहे, वैभव आहे, भाग्य आहे. असं कुठंच कुठं आहे का? सप्तपुरी चार धाम अमेरिकेमध्ये आहे, इंग्लंड थायलंडमध्ये आहे का? कुठं आहे का? तिकडे भोगानंतर भोग आहे, आमच्या आमच्याकडे भोगानंतर त्याग आहे. चला चातुर्मासाला जाऊ, चला चार धामाला जाऊ, पोरं पाहणारे आहेत मागं, पोराच्या स्वाधीन चालले, मागं पाहायचं काम नाही, कोणत्याही प्रकारची चिंता नाही. हे या देशात आहे, या देशात आहे, हे इतर देशात सापडणार नाही. The other country no, बरं का सर? हे दुसरीकडे दुसऱ्या कंट्रीत देशात सापडणार नाही, हे या देशात सापडतं. म्हणून हा देश आमचं कल्याण करणारी आमची माय आहे. जगाच्या दृष्टीने व्यवहार करताना आम्ही राष्ट्र म्हणून संबोधितो, इंडिया म्हणून संबोधितो, पण आमची ही कोण आहे? हे जमिनीचा तुकडा नाही हा, हा देश म्हणजे आमची कोण आहे? माय. माय. कुठं ऐकलं का हो तुम्ही इंग्लंड माता की जय, थायलंड माता की जय, अमेरिकन माता की जय, अबुधा दुबई माता की जय? कुठं ऐकलं का कोणत्या देशात? पण इथं भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
माता की जय, माता की जय, माता की जय.
आणि तिला वंदन असो पुन्हा, वंदे वंदे वंदे.
मातरम, मातरम, मातरम.
हे उघड ठेवलं होतं का शाळेत? पण काही विकारी लोकांनी ते बंदही करायचं ठरलं होतं. आता सगळ्या शाळेत आहे, उर्दू शाळेत सुद्धा आहे. या देशात राहायचं तुम्हाला, या देशाच्या रीती नियमाचं पालन करा. अगर इस देश में रहना है तो वंदे मातरम.
कहना है.
हो, असा हा आमचा देश आहे. वंदे भारत माता की.
मातरम, माता की जय.
ही आमची कोण आहे?
माता.
पूर्वीचा शेतकरी शेतात गेला की पाया पडायचा, माय तुझ्यामुळे सगळं धान्य मिळतं, आम्ही तुझ्यावरच जगतो. हो, वंदन मातेला वंदन.
वंदन.
इकडे भागवत चालू आहे का? दोन्हीची सांगता बरोबर करून टाकू तिकडं एकाच भंडाऱ्यात. हो नाही, ते पडद्यामुळे त्याला वाटतं कळत नाही, पण पडदा पतला आहे ना, असं ध्यानात घेत जा. कुठं काही बोलूच नका, पडदे पतले असतील. हो, भलत सलत बोलू, अभद्र बोलू नका.
कोण आहे तिकडे?
झालं. लक्ष्मणजी उठले.
कोण आहे बाबा? जा बरं, कोण आहे बाबा?
मंदोदरीनं आधीच सांगितलं होतं रावणाला, चांगलं काल विषय झाला आपला, चांगलं सांगितलं तर पत्नीचं धर्मपत्नीचं ऐकत जाव.
माग कोण आहे? माग कोण आहे?
तिनं सांगितलं, प्राणनाथा मला एक स्वप्न पडलं. कोण म्हणती?
मंडोदरी.
मंदोदरी. प्राणनाथा मला एक स्वप्न पडलं, आपण रामाचा विरोध करू नका आणि रामरायाची आणलेली धर्मपत्नी परत करा,
करून
करून.
हे चांगलं. नाही.